जय हरी विठ्ठलच्या गजरात दुमदुमली जामोद नगरी. जामोद येथे आषाढी एकादशी उत्साहात साजरी. जामोद येथील श्री संत गजानन महाराज मंदिरात दिनांक 17 जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. भक्तिमय वातावरणात आणि मोठ्या उत्साहात हरिनामाच्या गजरात जामोद येथे आषाढी एकादशी मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी सकाळी 9 वाजता श्री गजानन महाराज मंदिरातून हरिनामाच्या गजरात श्रींच्या प्रतिमेची पालखीतून वाजत गाजत भव्य मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणूक येथील विठ्ठल मंदिरात आल्यानंतर महाआरती करण्यात आली. या मिरवणुकीमध्ये भजनी मंडळ, श्री गुरुदेव सेवा भजनी मंडळ आणि महिला भजनी मंडळ, श्री गजानन महाराज संस्थानचे विश्वस्त, समस्त गावकरी मंडळी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. विठ्ठल विठ्ठल हरिनामाच्या जयघोषानं संपूर्ण जामोद नगरी दुमदुमून गेली होती. सदर मिरवणूक गावातील मुख्य मार्गाने जात असताना मिरवणुकीचे गावात ठिकठिकाणी पूजा अर्चा करून स्वागत करण्यात आलं. मिरवणूक गावातून आल्यानंतर गजानन महाराज मंदिरात आरती करून भाविकांना प्रसादाचं आणि फराळाचं वाटप करण्यात आलं. वरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री संत गजानन महाराज संस्थाचे विश्वस्त मंडळ, श्री गुरुदेव सेवा मंडळ, ढोलाचे भजनी मंडळ, सर्व महिला भजनी मंडळ आणि सर्व गावकरी मंडळींनी अथक परिश्रम घेऊन वरील कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. वरील कार्यक्रम शांततेत पार पाडण्यासाठी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली जामोद पोलीस चौकीच्या कर्मचाऱ्यांनी पोलीस बंदोबस्त चोख ठेवला होता.